अकलूजगावच्या नगराध्यक्षा काटळे वहिनी, उपस्थित सर्वच नगरसेवक, उपस्थित सगळे पत्रकार बंधू, अकलूजमधले नागरिक आणि मुलं मुलांनी कुटुंबीय. खऱ्या अर्थाने आता जर आपण बघितलं तर अकलूजमध्ये नवीन नवीन उद्योग येण्याचं प्रमाण अलीकडच्या काळामध्ये फार वाढलेलं आहे. गेल्या पाच सात वर्षापूर्वी आपण बघितलं, एकदम एक झपाट्याने सोन्याचे व्यापारी सगळे अकलूजमध्ये आले. म्हणजे जसं चंदू काका सराफ आला, आपल्यातले देखील बाबूशेठ चव्हाणांसारख्या एका व्यापाऱ्यांनी चांगलं स्वतःचा ब्रँड निर्माण केला ना अकलूजमध्ये दुकानं सोन्याची वाटली. एकूण तरी म्हणजे आधी जे बाजारपेठ बारामतीला म्हणायचं, सोनं घ्यायचं तर बारामतीला जायचं, परंतु तसं न राहता बाकीच्या शहरांपेक्षा म्हणजे जेव्हा पंढरपूर, सांगोला, इंदापूर अशा शहरांकडे न वळता हे सोन्याचे व्यापारी आपल्या अकलूजमध्ये आले. आणि त्याचं कारण म्हणजे की आपल्या गावामध्ये कायमच एक सुरक्षित वातावरण आणि सगळ्यांना व्यवसाय करण्याची संधी निर्माण करून देण्याची भूमिका ही आदरणीय मोठेदादांनी, बाळदादांनी घेतलेली आपल्याला बघायला मिळते. म्हणजे अकलूज ग्रामपंचायत होती, पण सत्तरच्या दशकामध्ये देखील जवळपास आज अकलूज ग्रामपंचायत नगर परिषदेच्या मालकीचे साडे सतराशे गाळे व्यापाऱ्यांना उपलब्ध करून दिले, जेणेकरून आपल्या गावातल्या लोकांना व्यापार करता यावा, त्यांना संधी मिळाली पाहिजे आणि त्याचा परपंच भागला पाहिजे. कारण का अलीकडच्या काळामध्ये आपण बघतो की नोकऱ्या त्या पद्धतीत उपलब्ध नाही, त्यामुळे स्वतःचा व्यवसाय उघडण्याशिवाय पर्याय नाही. आणि खऱ्या अर्थाने एक चांगली भूमिका माझ्या सहकारी मित्रांनी घेतलेली आहे की अकलूजमध्ये नवीन प्रकारचे नवीन व्यवसाय आपल्या गावामध्ये खाण्यापिण्याच्या आजकाल कोविडपासून आपण बघतो बाहेर आधी माणसं जास्त खायची नाही, जुने माणसं, जुन्या काळची माणसं सगळी रानात आपलं जे काय असायचं घरचं खायची, परंतु अलीकडच्या काळात बाहेर जाऊन खाण्याची प्रवृत्ती देखील वाढलेली आहे. त्यामुळे निश्चितप्रमाणे हा व्यवसाय तुला तुम्हाला चांगल्या प्रकारे चालवता येईल अशा प्रकारची मला खात्री आहे. परंतु आपल्या अकलूजमध्ये येणारे व्यापारी बाहेरगावचे पण आहेत, शेतकरी पण येतात, तर त्यांना देखील वॉफल नेमकं प्रकार कसा खायचा, त्यांना आवड, त्याची रुची निर्माण करून देण्याचे काम देखील तुम्ही करावं आणि स्वतः त्यामध्ये कष्ट घेतले तर निश्चितप्रमाणे तुम्हाला त्यामध्ये यश मिळेल अशाच प्रकारची शुभेच्छा आपल्याला देतो. आणि कायमच संपूर्ण मोहिते पाटील कुटुंब हे आपल्या पाठीशी उभं राहील अशा प्रकारची ग्वाही देतो.